संविधान जिंदाबाद! लोकशाही जिंदाबाद! नांगर जमीन दिली, रयतेच्या पिकांची काळजी घेतली. मात्र याच शिवरायांच्या महाराष्ट्रात केंद्र व राज्य सरकारची शेतकरी विरोधी धोरणं, आता बसलेल्या शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमाही नाकारला जात आहे. पीक विमा नाकारल्या गेल्यामुळं दिलेला आहे. भावांनो आणि बहिणींनो, काँग्रेस सरकारच्या काळात शेतकऱ्यांना माफी द्यायला तयार नाहीये. मूठभर कंपन्या तुपाशी.
आज संविधान जागर यात्रेचा सातवा दिवस आहे आणि या सातव्या दिवशी आता आम्ही नुकतंच सकाळपासून या यात्रेमध्ये सहभागी झालो. आताच आम्ही दुधा या गावामधून देवपूर या गावामध्ये शिरलो आणि अतिशय चांगला प्रचंड प्रतिसाद संपूर्ण गावामध्ये आम्हाला बघायला मिळतोय. कारण संविधान जागर यात्रा ही शेतकऱ्यांसाठी, ज्या आपण आतापर्यंत या शासनाने आपल्याला ज्या काय मागण्या, जे काय वादे किंवा जे काय आपल्याला आतापर्यंत चॉकलेट दिले होते, ते चॉकलेट कशा पद्धतीने म्हणजे पाळले नाही, हे आता आम्ही या जागर यात्रेमध्ये शेतकऱ्यांच्या भावना ज्यावेळेस आमच्यासमोर येतात त्यावेळेस आम्हाला ऐकायला मिळतात. 15 लाख रुपये देण्यात येतील, तुमच्या खात्यामध्ये 15 लाख मिळतील किंवा अनेक सोयाबीनला आम्ही चांगले भाव देऊ, शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहे असे अनेक प्रश्न या शासनाने पूर्ण केले नाही. आणि आज संविधानाला चॅलेंज करत संविधान कशा पद्धतीने संपवण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे आणि ते संविधान आपल्याला कसं वाचवायचं यासाठी आम्ही ही संविधान जागर यात्रा सुरू केलेली आहे. तर महिलांचा देखील खूप मोठा प्रचंड प्रतिसाद या संविधान जागर यात्रेत मिळतोय आणि अनेक गावांमध्ये महिला उत्साहाने घराघराच्या पुढे रांगोळ्या काढतात आहे, औक्षण करतात आहे आणि जी पालखी आम्ही या गावागावामधून नेतो संविधान जागर यात्रेची, त्या पालखीचं सुद्धा तेवढाच आदराने गावामध्ये स्वागत होते, सत्कार होते. तर आज आम्ही सर्व माता भगिनींना हेच सांगतोय की आम्ही या संविधान जागर यात्रेमध्ये सहभागी झालो आहोत, तुम्ही सुद्धा या जागर यात्रेमध्ये या आणि आवर्जून आपल्या देशामध्ये जी लोकशाही संपण्याच्या मार्गावर आहे ती लोकशाही वाचवण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचं आणि लोकशाहीची मशाल घेऊन आमच्यासोबत या संविधान जागर यात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा सिंहाचा वाटा हे संविधानामध्ये आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आज आपण जे अधिकाराने बोलू शकतो किंवा आपण जे प्रत्येक कार्यामध्ये जो आपल्याला अधिकार मिळाला आहे हा कशामुळे मिळाला आहे, तर हा संविधानामुळे मिळालेला आहे. आज मी मोकळेपणाने स्वातंत्र्याने बोलू शकते, कुणालाही आपण चांगल्या पद्धतीने किंवा काही जर करायचं असेल तर आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे. कुठलाही वर्णभेद, जातीभेद किंवा 50% महिलांना पुरुषांना समान अधिकार हे संपूर्ण आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मिळालेले आहे. तर आज संविधान जर नसतं तर आज प्रत्येक जनतेची जी म्हणजे हालत झाली असती ती आपण डोळ्यांनी बघू शकलो असतो. त्यामुळे संविधान वाचवणे हा आपला नागरिक म्हणून सगळ्यांचा म्हणजे एक हक्क आहे आणि आपण तो निश्चितपणे पाळला पाहिजे.
महिलांचा सहभाग कशा पद्धतीने मिळतोय, उत्स्फूर्त पाठिंबा याबाबत काय सांगणार?
महिलांचा सहभाग जर आपण बघायचं म्हटलं तर महिलांना सुद्धा या संविधान जागर यात्रेमध्ये प्रचंड सहभागी होण्यामध्ये उत्साह जो आम्हाला दिसतोय तो महिलांचे जे प्रश्न आहेत, अनेक महिलांचे प्रश्न असे आहे की आज व्यसन, आपण व्यसनाच्या माध्यमातून सुद्धा महिलांचा प्रश्न या ठिकाणी आम्ही म्हणजे पुढे येऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही करतो आहे. शिक्षण, आता सध्या आपण बघतोय की 65,000 शाळांना खाजगीकरण करण्याचा निर्णय हा आता नुकताच शासनाने घेतलेला आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये ज्या महिला आहेत किंवा ज्या छोट्या मुली आहेत, विशेषतः मुलींचा शिक्षणाचा अधिकार संपवण्याचं काम हे सरकार करत आहे. कारण आज जर आपण प्रायव्हेट शाळांमध्ये जर मुलींना शिक्षण द्यायचं म्हटलं तर 100% आपले जे शेतकरी आहे, गरीब वर्ग आहे, तो मुलींना शिक्षण देणार नाही. जे मोफत शिक्षण गव्हर्नमेंट शाळांमधून मिळत होतं ते संपवण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि कंत्राटी पद्धती असेल किंवा खाजगी शाळा करण्याच्या मागचा सुद्धा त्यांचा हाच हेतू आहे की त्यांचे जे काही मोठे मोठे पदावर असलेले त्यांचे राजकीय पुढारी आहेत त्यांनी ऑलरेडी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं आहे, खाजगी संस्था त्यांच्या स्थापन झालेल्या आहे आणि त्या लोकांना ह्या आपल्या ज्या सरकारी शाळा आहे, 65,000 जे शाळा मोडल्या आहे त्या शाळांचं कॉन्ट्रॅक्ट हे त्यांच्या लोकांनाच देणार आहे.
भाजप सरकारनं
त्यामुळे सगळ्यात मोठी दयनीय अवस्था जर होईल तर ती ह्या छोट्या छोट्या मुलींची, की यांचं भवितव्य हे सरळ सरळ अंधारात येण्याचं आपल्याला म्हणजे पुढचं भविष्य दिसतंय. त्यामुळे मी तर म्हणते या छोट्या मुलींनी सुद्धा या संविधान जागर यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झालं पाहिजे आणि त्यांच्या मातांनी सुद्धा आपल्या मुलींचं भविष्य अंधारात व्हायला नको त्यासाठी त्यांनी सुद्धा आमच्यासोबत या जागर यात्रेत उतरलं पाहिजे.
धन्यवाद.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
हो, संविधान जागर यात्रेचा आजचा सातवा दिवस आहे. काय सांगणार जनतेला, दोन शब्द आपलं मनोगत?
संविधान जागर यात्रेचा आजचा सातवा दिवस आणि आज आम्ही इकडे दुधा, देवपूर, इथून पुढे अटकं, दहीत अशा या गावांमधून उद्या जामठी मार्गे आम्ही दहाडला जाऊन मुक्काम करणार आहोत. आज दहीत खुर्द या गावामध्ये आमचा संविधान जागर यात्रेचा आज मुक्काम आहे. खरं तर काल पळसखेड भट या गावामध्ये संविधान जागर यात्रेचं सगळ्यात शेवटची सभा होती आणि त्या सभेमध्ये प्रचंड पूर्ण गाव सगळं एकत्रित झालेलं होतं. घराघरामध्ये वरतून फुलांची वृष्टी संविधानाच्या पालखीवर होत होती. संपूर्ण गावातल्या मायमावल्या तिथं ओवाळायला होत्या आणि संपूर्ण गावामध्ये अत्यंत जल्लोषात संविधानाच्या पालखीचं स्वागत तिथं होत असताना एक भाजपाचा तिथला जो काही कार्यकर्ता आहे, जो कदाचित आमदाराच्या कार्यालयामध्ये कुठल्या तरी कामावर आहे, मला माहीत नाही काय काम करतो, पण तिथली मंडळी मला सांगत होती, त्याचं नाव आकाश काळे नावाचा हा तिथला जो त्यांचा कार्यकर्ता म्हणा किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये काम करणारा जो आहे, त्यांनी आणि त्याच्या दोन चार मित्रांनी संविधान जागर यात्रेचा जो रथ होता तो फाडला आणि अशा पद्धतीनं संविधानाचा अपमान त्यांनी आणि या यात्रेचा अपमान हा इथं केला. मला समजत नाही की असाच प्रकार इसोलीमध्ये झाला होता आणि तिथं देखील यांच्या कार्यालयात काम करणाराच तो युवक होता आणि इथे देखील पळसखेड भटमध्ये देखील आमदाराच्या कार्यालयामध्ये किंवा त्यांच्या कार्यालयाशी संबंधित असलेला जो मुलगा आहे त्यांनीच अशा पद्धतीचं अत्यंत विकृत आणि घाणेरडं काम या ठिकाणी केलं. संविधान जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आम्ही त्या संविधानाचा जागर करत सगळ्या ठिकाणी चाललो आहे. लोकशाहीचं महत्त्व आम्ही समजून देतोय. अशा वेळेस चिखली भाजपाला याचं वाईट का वाटावं, त्यांचं पोट का दुखावं आणि अशा पद्धतीनं घाणेरड्या आणि विकृत कामं त्यांच्या कार्यकर्त्यांनी का करावेत मला समजत नाही.
आम्ही या गोष्टीचा इथे तीव्र निषेध करतो. खरं तर मी गावागावामध्ये सांगतो की ही यात्रा संविधानाचा जागर करणारी यात्रा आहे आणि त्यामुळं जे जे संविधान प्रेमी आहेत, मग ते कुठल्याही पक्षाचे असोत, त्यांनी या यात्रेचं स्वागत केलं पाहिजे. पण अशा पद्धतीनं घाणेरडं काम करणारे जे आहेत, याचा अर्थच त्यांच्या डोक्यामध्ये संविधान नाही, तर त्यांच्या डोक्यामध्ये मनुवाद आहे हे स्पष्ट होतं. आणि त्यामुळं अशा मनुवादी प्रवृत्तीचा मी निषेध करतो. आम्ही संविधान मानणारे, कायदा मानणारे आहे आणि त्यामुळं आम्ही असल्यांची दखल घेत नाही, कारण असल्यांची दखल घेणं हे काही मला योग्य वाटलं नाही. मी कार्यकर्त्यांना सांगितलं, पदाधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांना जी शिकवण आहे त्या शिकवणीनुसार त्यांना करू द्या, आपण आपल्या शिकवणीनं आपल्याला जी मिळालेली आहे त्यानुसार आपण करा. आणि त्यामुळं आम्ही आमचा मार्ग पुढच्या गावामध्ये करत करत, मजल दर मजल करत आम्ही आमची ही संविधान तर यात्रा जी आम्ही सुरू आहे. 7 तारखेला बुलढाणा तालुक्यातलं शेवटचं गाव आम्ही करणार आहोत आणि 9 तारखेला संविधान जागर यात्रेच्या धाड इथल्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते आदरणीय विजयभाई वडेट्टीवार ते येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते बुलढाणा तालुक्यातला या संविधान जागर यात्रेचा समारोप जो आहे तो धाड या गावामध्ये होणार आहे. त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की बुलढाणा तालुक्याचा हा जो समारोप आहे संविधान जागर यात्रेचा, या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी अवश्य उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती आपल्या सगळ्यांना.
जनतेचा पाठिंबा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद कसा मिळतोय आपणास?
भाजपवाल्यांच्या ज्या त्याच्यावर प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यावरून समजून येतं की त्याला कसा पाठिंबा आहे.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
युवकांची प्रचंड गर्दी दिसते साहेब, काय सांगणार?
हो, क्रांती युवकांनीच केलेली आहे, मी नेहमी सांगत राहतो. आणि या संविधान जागर यात्रेमध्ये जे युवक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत ते युवक हे संविधान सैनिक म्हणून काम करतायत. तशा पद्धतीची शपथ देखील ते या कार्यक्रमाच्या निमित्ताने घेत आहेत की आम्ही संविधानाचे सैनिक म्हणून यापुढे काम करणार आहोत.
माजी सैनिकांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी आपण करतायत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी गौरव केलेला आहे, काय सांगणार?
माजी सैनिकांना आम्ही या लढ्याचं नेतृत्व करा म्हणून गावागावामध्ये सांगतोय. संविधान तुम्ही देशाच्या सीमेचं रक्षण केलं, आता संविधानाचं, लोकशाहीचं रक्षण करण्यामध्ये पुढाकार घ्या, नेतृत्व करा.
हे लुटारू सरकार आहे. भारतीय संविधान म्हणतं की सरकारनं गोरगरीब जनतेची काळजी घेतली पाहिजे, मात्र हे सरकार महागाई वाढवून माजी आमदार व बुलढाणा जिल्ह्यात सहभागी व्हा.
महागाई वाढवणाऱ्या भाजप सरकारचा.
वर्षांमध्ये 30 लाख कोटींची कर्जमाफी देणार आहे भाजपचं सरकार. शेतकऱ्यांना कर्ज आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा. तुम्ही सुद्धा याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे. जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. देश के सम्मान में
केंद्र आणि राज्य मिळून जवळपास 60 लाख सरकारी पद रिकामे आहेत, मात्र सरकार हे पद भरत नाही. सरकारनं सगळ्या सरकारी कंपन्या विकायला काढलेल्या आहेत. रेल्वे, बँका, विमा कंपन्या या सर्व सरकारी
जागर यात्रेच्या निमित्तानं या गावामध्ये आज आम्ही पदार्पण करत आहोत. गेले 6-7 दिवस झाले सतत पायाला भिंगरी लावून आम्ही सर्व महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी फिरत आहोत. शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पिकाला भाव नाही, शेतमालाला भाव नाही, मुलांना नोकऱ्या नाही, महिलांचे धोक्यात येत आहे, संविधान धोक्यात होते आहे, लोकशाहीचा कुठेतरी खून केला जात आहे. तर हे सर्व थांबवण्यासाठी आम्ही खूप मोठ्या अशा ताकदीनं या ठिकाणी संविधान जागर यात्रेमध्ये सहभागी होत आहोत. जिंदाबाद, जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
प्रजासत्ताक दिन चिरायू हो, भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले. 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाचा अंमल सुरू झाला. आपल्या वारकरी संतांचा विचार आपल्याला संविधानात आलेला दिसतो.